तू काय तुझ्या शेतातलं गडी दादा माझं काम आहे म्हणून मी उलट तुमच्याकडं फोन केला आहे काय समजायला नाही समजायचं काहीच नाही मी उलट म्हणलं तुम्ही काहीतरी यातन मार्ग काढाल म्हणून फोन केला माझा काय संबंध आहे हा तू उद्या जाऊन केलं तुमचे तुमचे बंधू आहेत म्हणून मी बोललो परत विचारून केलं कोणी तुला जर तिने काय के चुकीचं केलं असेल किंवा के तू त्यांच्यावर काय चुकीचं केलं असेल तर ती तुझ्यावर घेतील हो चालतंय ना त्यांनी माझ्यावरती घेऊ द्या माझं एक कर्तव्य होतं तुम्हाला एक लहान भाऊ म्हणून सांग ना तुमचा संबंध म्हणत नाही किती शान आहे ती मला माहिती आहे ना बरं ठीक आहे ओके तू किती छान आहे मला माहित नाही का हॅलो हॅलो हा दादा तू किती शान आहे माहिती नाही का मला दादा आता बोलण्यात हे नाहीये मी तुम्हाला म्हणलं तुम्हाला सांगणं तिकडं मला मी काही कोणासोबत धोका दिलेला नाही दादा हा मला डोके दिलेले आहेत उलट मला धोके मला मला दिलेले आहेत उलट नाही का तुम्हाला सांगायला हा ठीक आहे दादा नको शब्द ठीक आहे मी नाही तुमचं काय मी तुम्हाला काहीच बोललेलं नाही तू मी तुम्हाला एवढंच म्हणलं दादा तू तुझे आहो का मी आहे मी अवका बाहेर नाही राहते दादा मी म्हणून फोन के फोन केला केला असता का तू काय संबंध आहे धमकीचा काय संबंध आहे दादा मला फोन करायचं काय संबंध भाऊ आहे तुमचा सक्का म्हणून फोन केलाय तुझा संबंध काय फोन करायचा तुमचा भाऊ आहे म्हणून फोन केलाय मला सांगा पहिल्यांदा तर शिवाय देऊ नका दादा तुम्ही तुम्हाला रिस्पेक्टफुली मी बोलतोय दादा तुमचा भाऊ आहे म्हणून तुम्हाला मी फोन केला तुम्ही सुद्धा आधी मिटिंगला होते एक दोन बिझनेस मिटिंगला व्यवहार करायच्या आधी बोललास का व्यवहार करायच्या आधी तुम्हाला व्यवहार माहिती दादा मला काय संबंध माहित असायचा बरं न सुद्धा माहिती तुमचा भाऊ आहे म्हणून माझं काम होतं तुम्हाला सांग ना मला माहित आहे तुमचा भाऊ आहे म्हणून माझं काम होतं दादा तुम्हाला सांग बरं पण मला माहित होतं काय संबंध तू कसं काय म्हणू शकतो तुम्हाला व्यवहार माहिती आहे म्हणून आता तुमचा भाऊ आहे तुम्हाला तुमच्या भावाचे व्यवहार माहित नाही तुला माहिती आहे का तुझ्या भावाचं सगळं हा जाऊ दे आता काय हा तू कशामुळे मला फोन केलास कशामुळे तुमचा भाऊ आहे म्हणून तुम्हाला तुमचं मैत्रिणी सर तू तुम्हाला फोन केला कोणाच्या तू व्यवहार केलास हा मैत्रिणी सर ना तू दादा हे बघा तुम्ही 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 एक रिस्पेक्टिव्ह पर्सन आहे तुम्ही शिवाय देऊ नका पहिल्यांदा तर बरं का तुम्ही तुम्ही एक रिस्पेक्टिव्ह पर्सन आहे तुमच्या कीक्षात ना बघा आम्ही काय धावपळ केली आम्हाला माहिती आहे का का काय तुम्ही तुला दे म्हटलं का तुम्ही दे म्हणलं का नाही दे म्हणलं का तो भाग नंतर आहे चिरून का काय तू आ तुम्हाला माहिती तुम्हाला माहित ना नाहीतच का व्यवहार काय तू काय बिव्या करते रे तुम्हाला माहितच नाहीत का व्यवहार काहीच अरे काय संबंध आहे तूच बोलायचं रे दादा तुम्ही शिवे देऊ नका पहिल्यांदा तुम्हाला काय बोललोय तुम्हाला तुम्हाला काय बोललोय तुम्ही दादा शिवे देऊ नका तेच म्हणतोय तुम्हाला शिवे देऊ नका दादा काहीच चुकीचं बोललो नाही मी एवढंच तुम्हाला बोललोय अरे तुझा संबंध काय हम्म हा तुझा संबंध काय मला फोन करायचा सांग ना बर ठीक आहे काय संबंध आहे मला फोन तुमचा भाऊ आहे म्हणून फोन केला बर ठीक आहे तुमचा मला काय संबंध शिवाय द्यायचा मला शिवाय द्यायचा तुमचा काय संबंध आहे मला तू काय बोलतो तुम्हाला मला माहितीये आहे काय बोलतोय मला ब्लॅकमेल करतो का काय काय ब्लॅकमेल करतोय मी तुम्हाला एक प्लॉट दोघाजनाला विकलास त्यान त्या काय ब्लॅकमेल करतोय मी फोन एक प्लॉट ब्लॅक एक प्लॉट दोघा दोघाला दो विकल्यावरती उद्याच्याला ही जर गोष्ट समोर आली तर मला म्हणून आहे तुम्ही फोन केलाय बाकी काय विषय नाही तुला अधिकार नाही शक्यता अधिकार ना तू मग सर सरहायला बर ठीक आहे करतो बर ठीक आहे करतो काय करायचं तुम्ही माझ्या पद्धतीने मी चांगल्या चांगल्या हिशोबाने फोन केला था हॅलो काय संबंध जो मला फोन करायचा नाही नाही संबंध नाही आहे का संबंध काही चुकीच नाही तुमची भाषा आहे बोलायची कोणाला बी तुम्ही ऐकवा तुमची भाषा चुकीची आहे बोलायची दादा तुमची भाषा चुकता आहे तुम्ही बोलायला तुम्हाला आजपर्यंत आम्ही पोलीस बोललेलो आहे काही चुकीचं बोललेलं नाही आम्ही तुम्हाला काही चुकीचं बोललेलं नाही आजपर्यंत तुझ्यासाठी तुम्ही शिवाय काय कुठे कुठं दादा घालून कोण पर्यंत जाऊ विचारू कुणाच्या नाही नाही मला बाकीचं काही घेण देण नाही ठीक आहे मला आता या विषयावर बोलायचं नाही ठीक आहे बघू आपण काय ह्या विषयावर बोलायचंच नाही दादा मला फोन केला म्हणजे उद्या म्हणले असते मला सांगायचं होतं दिनेश एकदा तरी तू मला सांगायचं होतं म्हणायचं होतं तुम्ही एकदा तरी अरे तुझं तुला, तुला तुला वाटतं ना चुकीचं केलंय हा त्याला तू चुकीचं केलं वाटत असेल ती बघ केलं तू तुला वाटत आहे मग एवढंच म्हणायचं होतं ना चिवद्यायची काय गरज आहे काय सुपारी देतोस काय कुणाच आहे काय तुम्ही सुपारी देता काय माझी तुम्ही शिव्या देताय तुम्ही सुपारी देता काय माझी हा काय करतो धमकी देतो का मी नाही तुम्ही धमकी देताय दादा तुम्ही देताय आहे धमकी देत आहे चुकीचा असेल ना बघा तुम्ही एक नाई गोष्ट रेकॉर्ड होती एक नाही गोष्ट रेकॉर्ड होती ती पूर्णपणे अख्खं रेकॉर्डिंग महाराष्ट्र ऐकल ऐका संबंध तुमचा भाऊ आहे म्हणून फोन केलाय तुझा तुमचा भाऊ आहे म्हणून मी फोन केला तुमचा भाऊ आहे तुमच्या भावाने एक विकला आता थांब काय तुझा त्यांचा व्यवहार किती वर्ष झाला चालू आहे नाही माझा त्यांचा व्यवहार जर किती वर्ष झाला सगळं माहिती आहे तुम्हाला पण तुम्ही काय करायला लागले माहिती झटकायला लागलेत मी मी उलट मोठा भाऊ म्हणून तुम्हाला सांगायला गेलो तुम्ही माझी आय माय काढायला लागलेत फार सगळी बोलू नवीन तिथं मारून टाका ना मी मारून टाका काय विषय नाही नाही मारून टाका मला शिव्या देऊ नका तुम्ही मारून टाका ना तुम्ही म्हणता नाबीन आमच्या इतक्या नीच नाही कोण नीच आता सगळे धाराशिवला महाराष्ट्राला कळल राहू द्या मरुद काय का तुम्ही शिव्या कशाला देत मग नाही तू काय तुम्ही शिव्या कशाला देत मला एवढं सांगा तुम्ही शिव्या कशाला कशाला देत आहे शिव्या कशाला देत तुम्हाला नीच म्हणतो तुम्ही किती नाही नाही तुम्ही शिवाय कशाला देत मग तू नीच तू कशामुळे म्हणजे तुमचा भाऊ आहे आमच्या जिल्ह्यात एक खासदार आहे त्यांच्या भावांनी असं असं झालंय तुम्हाला फोन लावायच नाही का आम्ही काय झाले काय झालं एक एक प्लॉट विकलाय दोघलायच्यावरती सगळीकडे आता सगळीकडे कुणी जयदानी विकलाय जयदानी विकलाय कुणाच्या नावावर होता प्लॉट जयदादाच्या नावावर होता कुणाला विकला है। है अगोदर विकला पूर्णपणे विकत घेतला तो प्लॉट त्याच्यावरती घ्या विषय काय तो अडीच कोटी रुपये लोन काढलं दादांनी त्यांच्या प्लॉट वरती माझ्या नावानी आणि तोच प्लॉट बँकेची एनओसी न घेता लोकांना विकलाय कोणी जय दादानी लोन कुणी काढलं लोन माझ्या नाव काढलं पण प्लॉट त्यांचा होता बँके बँक दादांचा प्लॉट होता त्यांच्यावरती लोन काढलं लोन दादा दादा एकच मिनिट फक्त पूर्ण समजून घ्या पूर्ण घेतलं दादा ते लोन एका मिनिटात एका मिनिटात तेच म्हणतोय तुम्ही समजून घेत नाहीत फक्त शिव्या समजून घ्या दादा एक मिनिट फक्त विषय असा आहे प्लॉट दादांचा होता अडीच कोटी रुपयाचं लोन काढलं माझ्या नावावरती रोहनदादाच्या पदसंस्थेतनं लोकमंगलमधन अडीच कोटीचं लोन काढल्याच्या नंतर त्यांनी ते लोन त्या सेम डे ला अडीच कोटी रुपये स्वतःकडे वर्ज करून घेतले त्यानंतर ते म्हणले भरतो त्यातनं ते त्यांनी चोवीस लाख भरले मी पस्तीस लाख रुपये भरले त्यानंतर त्यान ते लोन आतापर्यंत भरलं नाही त्यानंतर ती प्रॉपर्टी बँकेचं लोन चालू असताना सुद्धा विकता येत नाही एनओसी घेतल्याशिवाय ती प्रॉपर्टी विकली चौदा लोकांना दुसऱ्या ती चौदा लोक मागचे एक वर्ष झाले म्हणतात त्यात आम्ही कंप्लेंट टाकतो तुम्हाला पण एक दोन फोन येऊन गेले मी म्हणलं अजिबात नाही ती माझ्या घरात कोणाचा फोन आलेला नाही गीते म्हणून गीते म्हणून एक जण होता बघा त्याचा फोन आला तीन चार महिन्यापूर्वी तुम्हाला गीते गीते म्हणून एक जण होता बघा कोण गीते मला फोन झालेला बर नाही बरं नसू द्या हे सगळं असा सिनेरिओ आहे म्हणून मी एक चांगल्या मी, मी फोन केला उद्देशाने पण तुम्ही मात्र माझे दादा आई माहिती लागले तुझी, तुझी सांगायची पद्धत काय होती काय दादा मी कुठ नाही चुकलो राहू शब्दांमध्ये मी, मी तुम्ही मला सांगतो का घोटाळा केला भूखंड वाटाळा केला काय बाबा माझा ठीक आहे तू काय भूखंड वाटाळा हा तोच होतय ना विषय हा तोच विषय होतोय मग ना तुला जी करायचं आहे ती जा करप्रियाची होतंय ती ठीक आहे दादा ओके तुला म्हणलंच आहे ठीक आहे आपला संबंध आहे ना जाऊ दे मी कॉल परत तुम्हाला करणार नाही